Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी कोणतीही रेसिपी घेऊन नाही आली, तर आज मी तुमच्यासाठी खास Kitchen Tips घेऊन आली आहे. उन्हाळ्यात उपयुक्त स्वयंपाकघरातील टिप्स मी आज तुम्हाला सांगणार आहे. उन्हाळ्यात स्वयंपाक करताना आणि अन्न साठवताना काही विशेष काळजी घेतली तर अन्न जास्त काळ टिकते आणि ताजे राहते. त्याच्यासाठी मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगते, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. धान्य आणि मसाले टिकवण्यासाठी पहिली टिप्स आहे, आता धान्य कसे टिकवावे. आता उन्हाळा चालू असल्यामुळे आपण काय करतो, खूप सारे धान्य घेतो आणि मसालेसुद्धा उन्हाळ्यातच बनवले जातात. तर पावसाळा सुरू होणार असतो, त्याच्यासाठी आपण बाहेर जात नाही, खूप पाऊस पडला तर धान्य आपण उन्हाळ्यामध्येच घेतो. तर ते कसे टिकवायचं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. गव्हाचे पीठ, तांदूळ आणि डाळी उन्हात चांगल्या प्रकारे वाळवूनच साठवा, त्यामुळे कीड लागत नाही. हळद आणि तिखटाच्या बरण्यांमध्ये थोडेसे मीठ टाका, यामुळे त्यावर बुरशी लागत नाही. तर कसं असते, आपण उन्हाळा लागल्यावर लगेच हळद आणि मसाला बनवायची सुरुवात करतो, तर ते साठवून ठेवताना बऱ्याच वेळा काय होते, त्याला कीड लागते किंवा बुरशी येते. मग ते काय करायचं आहे, आपल्याला मीठ टाकून ठेवायचं आहे, त्याच्यामुळे बुरशी लागत नाही. लोणचं, सांडगे, पापड टिकवण्यासाठी उन्हाळा लागल्यावर लगेच बायकांची घाई सुरू होते ती लोणचं आणि पापड बनवण्याची. तर उन्हाळ्यात बनवलेले लोणचं भरपूर तेलामध्ये बुडवून ठेवायचं आहे, त्यामुळे ते खराब होत नाही. सांडगे आणि पापड वाळवल्याशिवाय डब्यात भरू नका, नाहीतर बुरशी येऊ शकते. खूप ऊन पडला असेल तेव्हा चांगल्या प्रकारे ते वाळवून घ्या आणि मग डब्यात भरून ठेवा, त्याच्यामुळे काय होते, ते जास्त काळ टिकतात. दुधाचे पदार्थ जास्त काळ टिकवण्यासाठी पनीर, मलई ताजी ठेवण्यासाठी थंड पाण्यात बुडवून ठेवा, त्याच्यामुळे त्यांना ते चांगले राहतात. दही लवकर आंबू नये म्हणून मातीच्या भांड्यात ठेवा, त्याच्यामुळे दही दीर्घकाळ टिकते आणि जास्त आंबट होत नाही. फळे ताजे ठेवण्यासाठी, फळे आणि भाज्या ताज्या ठेवण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगते आहे. कोथिंबीरीला लगेच पाणी लावू नका, ती ओल्या कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा, त्याच्यामुळे कोथिंबीर जास्त काळ टिकते आणि पिवळी पडत नाही. पालेभाज्या ताज्या ठेवण्यासाठी त्या स्वच्छ धुवून कापडावर वाळवून मग फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे पालेभाज्या चांगल्या राहतात. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत, बऱ्याच वेळा आपण फळे कापून ठेवतो आणि मग ते काळे पडतात आणि तेच फळ, काळे पडलेले फळं आपण लहान मुलांना देतो. म्हणून फळं कापल्यानंतर त्याला लिंबाचा रस लावून ठेवायचा आहे, म्हणजे ते लवकर काळे पडत नाही. आता स्वयंपाक करताना उष्णतेपासून आपण बचाव करण्यासाठी काही टिप्स बघणार आहोत. आता स्वयंपाक करताना हलक्या रंगाचे आणि सुती कपडे घालायचे आहेत. सुती कपडे घातल्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला गरम होत नाही आणि आपल्याला एकदम जेवण बनवताना कम्फर्टेबल वाटते. उन्हाळ्यामध्ये हलका आहार घ्यायचा आहे, जसे की लिंबू पाणी, कोकम सरबत, यामुळे शरीरात थंडावा राहतो. आणि उन्हाळ्यामध्ये आपण भरपूर पाणी पिलं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही.
या टिप्स वापरून उन्हाळ्यात स्वयंपाकघर व्यवस्थापन सोपे होईल आणि अन्नही जास्त काळ टिकेल. तर तुम्हाला माझ्या टिप्स आवडल्या असतील तर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत या टिप्स शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.